नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होणारी भेंडीची सुकी भाजी. खरंच ही भेंडीची भाजी चवीला भन्नाट लागते. 1 ते 2 पोळ्या या भाजीसोबत तुम्ही जास्त खाल एवढी चवीला मस्त लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्यायची आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी कापून सुद्धा घेतलेली आहे. तर उभ्या स्लाईसमध्ये अशा पद्धतीने पातळ कापून घ्यायची. व्यवस्थित कापून घेतले तर एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चम्मचभर तेल घालून घेते. तर या भाजीला तेल कमीच वापरायचं. तेल घातल्यानंतर व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेत आणि व्यवस्थित परतला परतून घ्यायचं. खरंच ही भाजी चवीला भन्नाट लागते. तर व्यवस्थित परतून घेतलंय. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. आपल्याला पाव चम्मचभर हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर व्यवस्थित परतला परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर चिरलेली भेंडी घालून घ्यायची. तर भेंडी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण न ठेवता 2 ते 3 मिनटं अशीच ही शिजवून घ्यायची. अशी भेंडी तुम्ही शिजवून घेतलात ना तर अजिबात आपली भेंडी चिकट होत नाही किंवा तिला तार येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भेंडी बनवून पहा. आता यामध्ये 2 कोकम घालून घेतलेत, जे आमसूल असतं ते घालून घेतलेत. अर्धा चम्मचभर तिखट घालायचं. अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालून घेते, म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. अर्धा चम्मचभर गरम मसाला घालून घेतलाय. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर यामध्ये शेवटी मसाले का घालायचे, त्याने आपली जी भाजी आहे ती अजिबात चिकट होत नाही आणि 100% ही भाजी आपली सुटसुटीत तयार होते. तर व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून ही भाजी वाफेवरती व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले तर इथे तुम्ही पाहताय अजिबात आपली भाजी चिकट झालेली नाही आहे आणि अजिबात ह्या भाजीला तार येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की करून पहा, खरंच खूप मस्त भाजी तयार होते. तर थोडीशी यावरती कोथिंबीर घालून घेतली आणि परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तर ही भाजी आपली झटपट अशी सकाळच्या घाई गडबडीमध्ये तयार होते. तर एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने भेंडीची सुकी भाजी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला 100% आवडेलच आणि अजिबात ही भाजी चिकट होत नाही. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खा, वरण भातासोबत खा, चवीला भन्नाटच लागते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.